आपल्या तरुण सुशिक्षितांना ज्यावेळी नोकऱ्या मिळाव्यात अशा पद्धतीची काही गुंतवणूक उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री असताना, आम्ही मंत्रिमंडळात असताना आली. चार लाख कोटी एवढी गुंतवणूक या ठिकाणी आली. त्यातले सतरा मोठे उद्योग उचलून गुजरातला गेले. एका एका उद्योगात लाख लाख लोकांना रोजगार देण्याची क्षमता होती. आज हे सगळे उद्योग तिकडे गेले. हे राज्य सरकार ब्र शब्द काढू शकत नाही. त्याचं कारण हे संपूर्ण गुजरातच्या त्या ठिकाणी अंडर काम करणार हे सरकार आहे. गुजरातच्या पुढे शब्द बोलू शकत नाही असं हे सरकार. आणि त्यामुळं आपल्याला सगळ्यांना आपल्या महाराष्ट्राच्या स्वाभिमानाला जाग करून होत असलेल्या अन्यायाला दूर करण्यासाठी एकच मार्ग आहे. येणारी विधानसभा आपल्याला मित्रांनो निश्चित प्रकारे लोकशाही आघाडीचं सरकार आणलं पाहिजे आणि ती खूणगाठ बांधून आपण आज गंगाखेडच्या सभेतून उठलं पाहिजे.